हे आता तर तुला समोर समोर झालंय एकदा.
वेदिका टाकून मोकळी हो एकदाशी. नाही तू सोडलाच उगाच त्याला.
तुला तसाच घ्यायचा होता आतमध्ये. हे वेद पळतो.
ए वेद मुरक्या मधी घे ना, तुला सांगतोय काय.
त्याला पोझिशनचे हे कर.
हा.
जो नाही पडत त्यांनी
त्याच्यावरनं ऍक्शन घ्यायचे, चल.
पोझिशन भेटेल त्याला, पळणार नाही त्याला.
काठी मारणार डायरेक्ट आता सांगतो.
डोळ्या लागलाय.
हे वीर नको, काठी काढ, काठी काढ, काठी लांबच ठेवती.
चुकून लागल तिथे बघ.
वेदिका कुस्ती कर. हा चल, बोट पकडणार पण सिटिंग पोझिशन आहे.
ए त्याला घे आतमध्ये.
ए वेद बस मधी.
घे त्याला. चल पळतोय नुसतं.
बस मधी, खाली बस, खाली बस.
नाही नाही, मी सांग.
हा, बस खाली.
बस खाली.
खाली बस. ए बस.
चार वेळा पळालास.
ए वेर टाक वरनं माती टाक. ए खाली बस.
मग इकडे.
ए हा या कोपऱ्यावरची टाक, चल.
काय नाही, एकच आहे, सेम आहे.
टाक ना. ए वीर, तुका मूर्खा का बघत असतो रे.
टाइम वेस्ट नको.
हा चल.
बस.
खाली बस रे, तसंही तू लोळणार आहेस. हा चल. हा टाक.
बस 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 बस.
थांब, थांब.
लोळेल तो अजून.
नाही नाही, ही सुकी आहे ना.
चुकीत मजा नाही, झालीच वेगळी आहे.
ही सुकी आहे ना. चल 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 चल, ऍक्शन.
ए, बस ना.
ए सिटी वाजली का? ती धरली ना, सिटी वाजली का तुला? बाहेर खाली. हा आटे वरण आट्य गुडिया बस खाली. वेदिका दोन्ही गुडिया खाली बस. हा खाली. हा वेला टाकला जा आता घेतला.
येडे येडे, पूर्ण येडे.
अरे तिच्याकडं बघ मूर्खा, तिच्याकडं बघ.
त्यानं पण सोडली नाही तिला, फिरणारच नाही.
वेट होत आहे.
अरे.
अरे वरती वेट.
एवढी लूज भेटली.
अरे एक साइड ओपन दिले, वर उठ ना.
लूज सोड.
ऍक्शन.
तुला पळायला पाहिजे.
ए उठना वरती मूर्खा. तो पण
घे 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 घे, घे वेद, वेद उलटा फिर.
ऍक्शन.
ऍक्शन.
ओपन.
वेद फिरायला तुला चान्स होता वेद, तुझा पाय डायरेक्ट घ्यायचा होता तुझ्याकडे.
वेद चल कुस्ती कर तुला आता.
तिला उठायला चान्स नव्हता आता कशात फिरला.
अंगाव अंगाव फक्त चालायचं होतं गुडघ्याने. चल.
धावायचा होता फक्त त्याला ताकदीन धाव झाला पाहिजे.
कुस्ती कुस्ती. वेदिका एक दे ना धोबी ठेवून. वेद मागे सरकू नको, लय मार्गाची.
अरे काय नुसता हात पकडतोय रे.
हा पाणी आता ह्याच्यातच आली पाहिजे. वेदिका मारला तुला, घे ना तू एकदाशी.
तिला चॉकलेट खायचं.
ए थांब, ए थांब, ओपन कर. आता ह्या कुस्तीमध्ये जो पण चितपट टाकेल ना, त्याला माझ्याकडून 10 रुपयावाली डेअरी मिल्क.
माझ्याकडून.
कुठल्या वस्तीमध्ये?
ही आत्ता चालू आहे त्याच्यात.
माझ्याकडून पण, माझ्याकडून पण.
पण थांब, सोड.